मागच्या एकोणावीस एप मार्चला जे लॉकडाऊन झालं आणि लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये ज्या काही ऑरेंज येत होत्या, संत्रा येत होत्या, तर त्यावेळेस संत्र्याच्या ज्या बागायतदार आहेत त्यांनी खूप चांगले मार्केटिंग केले की तुमच्या ज्या संत्रा आहेत या संत्र्यामध्ये तुमचं व्हिटॅमिन सी भेटतं. पण त्यावेळेस आपण जर अजून थोडी मार्केटिंग केली असती तर आपण व्हिटॅमिन सीचं महत्त्व जर आपण शेतकऱ्यांना पटवून दिलं, सॉरी शेतकऱ्यांनी पटवून दिलं असतं, जे ग्राहक होते की ज्यांना कोरोनाची भीती होती आणि अतिशय पूर्ण देश लॉकडाऊनमध्ये होता, मात्र आ शेतकऱ्यांसाठी तर आपण अत्यावश्यकमध्ये येतो, तर आपल्यासाठी लॉकडाऊन काही प्रमाण होता कारण आपल्याकडे लेबर अवेलेबल नव्हते. पण व्हिटॅमिन सीचं जर आपण त्यावेळेस जर चांगलं मार्केटिंग केलं असतं तर नक्कीच अजून आपल्या द्राक्षाचा खप वाढला असता आणि अजून आपल्याला मार्केट एक क्रिएट झालं असतं. आणि व्हिटॅमिन सीचं महत्त्व म्हणजे त्यावेळेस जे काही व्हिटॅमिन सीच्या गोळ्या घेतल्या जायच्या, व्हिटॅमिन सीवरती बोललं जायचं, तर व्हिटॅमिन सीसुद्धा आपल्या द्राक्षामध्ये चांगल्या प्रमाणात आढळतं, म्हणून याचीसुद्धा आपण मार्केटिंग करणं खूप गरजेचं आहे.